ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. बातमी आहे सिंधुदुर्गातील वाढत चाललेल्या चोऱ्यांची. वेंगुर्ल्यातील दिलीप मालवणकर यांचे साई कृपा ज्वेलर्स हे दुकान फोडत चोरट्यांनी तब्बल 1.25 लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. दरम्यान चोरटे सीसीटीव्ही मध्ये कैद झाल्याने लवकरच त्यांना जेरबंद करण्याचे आश्वासन पोलिसांनी दिले आहे.
रेडी रेवस राष्ट्रीय महामार्गालगत असणाऱ्या सुंदर भाटले येथील आनंदी आर्केड कॉम्प्लेक्समधील दिलीप मालवणकर यांचे साईकृपा ज्वेलर्स बुधवारी मध्यरात्री चोरट्यांनी दांडा व लोखंडी हत्याराचा वापर करून फोडले. दुकानाच्या शटरची कुलपे न तोडता शटर व आतील स्लायडिंग शटर फोडून चोरट्यांनी आत प्रवेश केला. चोरट्यांनी 3 किलो चांदी व बेंटेक्सचे दागिने असा 1,40,000चा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झाला असून शहरातील रहदारीच्या रस्त्यालगत असलेले दुकान फोडल्याने पोलीसही चक्रावले आहेत. दरम्यान दोन्ही चोरटे सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाले असून या फुटेजच्या आधारे तपास करून लवकरच चोरट्यांना जेरबंद करू, अशी माहिती पोलीस निरीक्षक मधुकर आभाळे यांनी दिली आहे. वैभव गावडे, Kokan Now, Vengurle.